सेलू तालुक्यातील वालूर येथे शेती नावावर करण्याच्या कारणावरून एका 40 वर्षीय इसमास मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी दोन महिलासह एका जणावर 27 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथे नमूद आरोपितांनी संगनमत करून अतुल सूर्यभान पांढरे, वय 40 वर्षे, राहणार वालूर, हल्ली मुक्काम शेतगट क्रमांक 85/3 आखाड्यावर असलेल्यास त्याच्या नावे असलेली शेती सोनाली अतुल पांढरे यांच्या नावावर करण्याच्या कारणावरून उभयतात 23 सप्टेंबर रोजी रात्री 11:30 वाजता वाद झाला. तेव्हा सोनाली पांढरे हिने अतुल पांढरे यास शिवीगाळ केली. तिच्यासोबत असलेल्या यमुनाबाई आसरोबा बेगाळ व आसरोबा राजाराम बेगाळ, दोन्ही राहणार वालूर, यांनी शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी सोनाली पांढरे हिने घरात असलेली लोखंडी शिलाई मशीन हातात घेऊन अतुल पांढरे यास डोळ्याच्या भुवयावर मारून दुखापत केल्याप्रकरणी अतुल सूर्यभान पांढरे याने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 481/2024, कलम 118(1), 352, 351(2), 335 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नायक गुलाब राठोड पुढील तपास करत आहेत.